आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडी नांदेड लोकसभेचे अधिकृत उमेदवार अविनाशजी भोसीकर यांच्यासाठी आयोजित आजच्या या अत्यंत अवकाळी पावसाच्या सभेमध्ये सुद्धा आपण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फुले शाहू आंबेडकरांवर प्रेम करणारे जितके मतदार बंधू आणि भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, भगिनी आहेत, एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. एवढ्या लहानशा पावसाला घाबरणारी अवलादी आपल्या असतील मला असं काही वाटत नाही. काय असं कोणता महापूर आला, कोणता भूकंप झाला का कोणता ज्वालामुखी फाटला, आपल्या सगळ्यांना हे आम्ही सुद्धा भिजलेलो आहे. अरे एवढ्या भयानक उन्हामध्ये पाऊस पडला ते चांगलं झालं ना, नाही तर माणसं गरमीनं उकडून मरायची वेळ आली होती. त्यामुळे पाऊस पडलेला आहे. पण या इथं थांबा, इथं थांबा, ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज जात आहे, ज्यांच्यापर्यंत आवाज जात आहे त्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे.
हॅलो हॅलो,
या कमी वेळेमध्ये आपल्या लोकांपर्यंत आपला एकतर आवाज पोहोचत नाही, कोणता टीव्ही चॅनलवाला आपलं काही दाखवायला तयार नाही, कोणी आपली भाषणं दाखवत नाही, कोणता पेपरवाला आपलं काही छापत नाही, आणि आपली माणसं या सगळ्या टीव्ही चॅनल आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपली माणसं आपली मतं बनवतात. टीव्ही मध्ये असं आलं, पेपरमध्ये तसं आलं. आपल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, तुम्ही आता हे त्यांना काही आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना कुठल्याही गोष्टीचं भान नाही. आम्ही इथं कुठले हार पुढे सत्कार न स्वीकारता वेळ वाचावा म्हणून आम्ही काहीतरी कार्यक्रम करतोय. त्याच्यात हे आधी मनी फटाके काही लग्न आहे का कुणाचं? काही गरज नाही. ज्यांच्यापर्यंत या माईकच्या माध्यमातून आवाज पोहोचत आहे, एक तर पूर्ण महाराष्ट्रात या काँग्रेसला आणि भाजपला हे सगळेच्या सगळे ब्राह्मणवादी आणि सरंजामी नेते आहेत. सरंजामी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रातल्या प्रस्थापित जातीवादी नेत्यांचा आपण स्वभाव बघितलेला आहे. आपल्या हजारो पिढ्या यांच्या दरवाज्यात भिकाऱ्यासारख्या उभ्या राहिल्यात. अरे ज्या जातीवाद्यांना आपली साधी सावली चालत नव्हती, आज तुमच्या घराच्या दरवाज्यात अशोक चव्हाण, वसंत चव्हाण, प्रताप पाटील सगळे भिकारी म्हणून जर उभे आहेत तर ती ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी उभी केली आहे.
त्यामुळे आमच्यातल्या आमच्यातल्या वंचितांच्या बहुजनांच्या काही लोकांना अशोक चव्हाणचा वसंत चव्हाणचा पुळका आलाय. आलाय की नाही आलाय? अरे साल्यांनो, तुमच्या वंचित बहुजनांचं रक्त पिणारे हे रानबोके, या रानबोक्यांना तुडवणारा एकच नेता आहे बाळासाहेब आंबेडकर. त्यांना लाज वाटते साल्यांनो. जेव्हा अक्षय भालेरावचा इथं खून झाला, कुठं होता वसंत चव्हाण, कुठं होता अशोक चव्हाण, आणि कुठं होता प्रताप पाटील? अरे आपल्या समाजातली मुलं, आपल्या समाजातल्या माता भगिनींचे बलात्कार होतात, आपले मुर्दे पाडले जातात. तो साला महाराष्ट्राचा नालायक गृहमंत्री इथं देवेंद्र फडणवीस त्या काळात आला, पण आपल्या अक्षय भालेरावच्या घराला भेट द्यायला गेला का? मग विचारणार की नाही? माणसं जेव्हा मारली जातात, माता भगिनींचे बलात्कार केले जातात, गावागावात आज सुद्धा जात आणि धर्माचे रानबोके तोंड वासून बसलेले आहेत की नाही आहेत? आणि त्यांना भीती फक्त बाळासाहेब आंबेडकरांची भीती आहे, तुमची आमची भीती नाहीये. कोण घाबरत रे तुम्हाला आम्हाला? कोण घाबरत? या नांदेडच्या गल्ली बोळामध्ये काही सडक सडक छाप पोर आहे आपली, सडक छाप. या सडक छाप पोरांना जे काँग्रेसच्या आणि भारतीय जनता पार्टीचा सालत दारू मटण खाऊन बुडना शेंडा खांद्यावर झेंडा, कशासाठी झेंडा आहे रे बाबा तुमच्या खांद्यावर? अरे आपल्या केसापासून आपल्या नखापर्यंत आपल्यावर उपकार फुले शाहू आंबेडकरांचे, पण त्या अशोक चव्हाण आणि वसंत चव्हाणचे आपल्यावर उपकार आहेत का? मग का आमची माणसं त्यांच्या दरवाजात उभी आहेत? का आमची अनेक लोक आम्हाला प्रश्न करतात? अरे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विनंती आहे, ही काही आजची लढाई नाही, ही काही कालची लढाई नाही. आज जो काही आपल्या जीवनात छोटा मोठा बदल झाला, आपली चार माणसं नोकरीला लागली, ती माणसं नोकरीला बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारानं लागली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बहुजन आघाडीचं.
आज आज महाराष्ट्रातले अनेक जातीवादी तुमच्या केसाला हात लावताना विचार करतात, कारण त्यांना भीती वाटते की अॅट्रॉसिटी लागते का काय. भीती कशाची आहे? भीती कायद्याची आहे. आणि ह्या कायद्याची तुम्हाला आम्हाला सुरक्षा देऊन सुद्धा आपले मुर्दे पाडले जातात, कायद्याला सुद्धा धाब्यावर बसवलं जातं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथल्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष हा आपल्या अक्षय भालेरावच्या हत्याकांडात सहभागी होता. या जिल्ह्यातल्या तमाम लोकांना माझी विनंती, ही निवडणूक काही ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक काही तुमचा गावचा सरपंच नगरसेवक निवडण्याची नाही, ही निवडणूक या देशाचा प्रधानमंत्री निवडण्याची आहे. अरे साला चहा विकणारा माणूस प्रधानमंत्री बनला तर ज्यांनी या देशाची घटना लिहिली त्या बाबासाहेबांचा नातू बनला तर काय तुम्हाला काय झोमणार आहे का?
कशाला तुमच्या बिड्याला मुंग्या मिरच्या लागतात रे तुम्हाला? बाळासाहेब आंबेडकर म्हणलं की काही लोक प्रश्न विचारतील. माझा तुम्हाला प्रश्न आहे, या महाराष्ट्रातल्या त्या तमाम लोकांना माझं सांगणं आहे, मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपल्याला सांगतोय की इथली काँग्रेस, ही सगळी काँग्रेस अशोक चव्हाणच्या खिशात आहे की नाही? टाचाखाली आहे. अशोक चव्हाणचा गुलाम आहे वसंत चव्हाण. कशाचा वसंत चव्हाण? कोणता वसंत चव्हाण? कोणती काँग्रेस? बरं, आमच्यातले अनेक लोक आमच्यातले अनेक लोक म्हणतील काँग्रेस जिंकली. अरे काँग्रेस जिंकली तर जिंकलेले माणसं उचलून नेणं हा तर धंदा आहे बीजेपीचा. कोणता आहे बीजेपीचा धंदा? तुम्हाला वाटेल तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजवतो. हे दोघं एकमेकाची पाठ खाजवत राहतात आणि आपले माकडे आगे बढो आगे बढो. कोणता पक्ष? कोणता पक्ष? आज महाराष्ट्रातली शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे पक्ष राष्ट्रवादीमध्ये आहेत की नाही? बीजेपी मध्ये आहेत. फुटलं कोण? कोणाचे आमदार फुटले? कोणाचे मंत्री फुटले? कोणाचे मुख्यमंत्री गेले? अरे काँग्रेसचा मुख्यमंत्री बीजेपीचे कपडे धुवायला गेला, तिथं बुट चपलं उचलायला गेला, त्याला कुणी बीजेपीचा दलाल म्हणणार नाही. आणि आपल्यावर आपण मैदानात उभं राहिलं की आपल्यात काही बदमाशी केलं म्हणतील हळूच ते वंचितला निवडलं की बीजेपीला मदत होईल. अरे तुमच्या आईला तुमच्या तुमची सगळी शरद पवारची राष्ट्रवादी बीजेपी, तुमच्या उद्धव ठाकरेची सगळी शिवसेना बीजेपी. त्या उद्धव ठाकरेनं तीस वर्ष बीजेपी सोबत युती कोणी केली? आम्ही केली का? त्या बीजेपीला आपल्या महाराष्ट्राच्या उरावर बसवलं उद्धव ठाकरे त्याच्या शिवसेनेनं. या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देणारे हेच तर काँग्रेसचे नेते आहेत, हेच राष्ट्रवादीचे नेते आहेत. हे निवडून जरी आले तरी हे आपले नाहीत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की अरे एखाद्या कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्र सुद्धा दगडाला चावत नाही, ते दगड मारणाऱ्याला चावतं. कुत्र्यासारख्या जनावराला कळतं की दगड माझा शत्रू नाही, दगड मारणारा माझा शत्रू आहे. पण आपल्या सगळ्यांची अवस्था वाईट आहे. बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत पाडणारी काँग्रेस, बाबासाहेबांचे पुत्र भैयासाहेबांना पाडणारी काँग्रेस, बाबासाहेबांचा नातू बाळासाहेबांना पाडणारी काँग्रेस, तीन तीन पिढ्या. आणि आता शाहू महाराजाचं नातू मैदानात आला तर लोक काय म्हणतात? शाहू महाराजाचा वंश जिंकला पाहिजे. जिंकला पाहिजे की नाही? कसे उतरले काँग्रेसचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे लोक उतरले की नाही मैदानात सगळे? शाहू महाराजांचा वंश जेव्हा कोल्हापूरच्या निवडणुकीत मैदानात उतरतो, हे काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे लोक त्यांच्या पायघड्या घालतात की शाहू राजाचा वंश जिंकला पाहिजे. आणि बाबासाहेबाचा वंश जेव्हा अकोल्यात उभा राहतो, साले सगळे त्यांना पाडण्यासाठी अकोल्यात जाऊन सभा करतात. त्याची शरम वाटते का आपल्या लोकांना?
बाबासाहेबांचा वंश पडला पाहिजे, शाहू महाराजांचा वंश जिंकला पाहिजे. आपण सुद्धा शाहू महाराजांना पाठिंबा दिला, त्याबद्दल माझं काही दुमत नाही. शाहू महाराजांचा वंश लढत असेल तर आपण अभिवादन म्हणून त्याला निवडून देऊ. बाबासाहेबांच्याच वंशानं तुमचं काय वाटोळं केलं बाबा? तुमच्या सगळ्यांचं काय तुमचं वाकडं काय केलं? काय केलं तुमचं वाकडं बाळासाहेब आंबेडकरांनी? हे जे आम्हाला प्रश्न विचारणारे अवलादी आहेत त्या सगळ्या अवलादींना विचारा. आज तुमच्या प्रत्येकाच्या घरात बेरोजगारी आहे, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये समस्या आहे, दुःख आहे. या दुःखाला जबाबदार ह्याच काँग्रेस आणि भाजपाचे रानबोके आहेत. कोण जबाबदार या गोष्टींना? बाबासाहेबांनी तर कायदा बनवला, सगळ्यांसाठी कायदा बनवला. कायदा राबवतो कोण? कायदा राबवायची ताकद आम्हाला दिली नाही. आपला खासदार निवडून द्यायचा नाही, आपला आमदार निवडून द्यायचा नाही. आमदार बीजेपीचा काँग्रेसचा बनवायचा आणि हिशोब बाळासाहेब आंबेडकरांना मागायचा. हे शोभतं आपल्या लोकांना? अरे ज्यांचा मुख्यमंत्री बनवला, ज्यांचा खासदार बनवला, ज्यांचा आमदार बनवला, ते आमदार खासदार आले ना, आपले मिमी म्हणणारे माणसं गोंडा घोळतात हो त्यांच्या पुढे. या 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 साहेब, या साहेब या. अरे ज्याला जा विचारायचा आहे त्याच्या पुढे ढुंगणात शेपूट घालून गोंडा घोळता. साल्यांनो तुम्ही विचारा ना जा. या सगळ्यांना जा विचारणारा, यांना गुडघ्यावर आणणारा, गुडघ्यावर समजतंय तुम्हाला? सगळे रती महारथी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, पण राजगृहाच्या बाहेर भिकाऱ्यासारखा उभा असतो बाळासाहेबांची भेट घ्यायला.
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोणते नेते, कोण नेता? हे सगळे नेते ज्याला तुम्ही नेता मानता, माझी माझा विश्वास ठेवा, सगळे बाळासाहेबाच्या पुढे हात जोडून भिकाऱ्यासारखे उभे असतात.
पंधरा मिनिटं उशीर होऊ द्या साहेब, भाषण द्या. काय द्यायला आपण दुसऱ्या लढा करू. पंधरा मिनिटं उशिरा होऊ द्या, दहाचे साडे दहा होऊ द्या. हा.
महाराष्ट्रातला कोणताही नेता नाही, बाळासाहेब आंबेडकर नेता आहे. आणि काही लोक त्यांना काय वाटतं, बाळासाहेबांनी त्या आठवले कवाडे दरवाजे खिडक्यासारखे एक जागा घेऊन गप्प बसावं असंच वाटतं की नाही? घ्यायची एक जागा, का भिकारी समजतं आम्हाला? एक जागा घ्या, दोन जागा घ्या, अर्धी जागा घ्या, काहीच नाही जमलं तर दारू घ्या, नाही तर मटण. ते आहेच दाढीवाला आपला गायक कलाकार, खा कुणाचंही मटण, दाबा कशाचंही बटन, असा कवी आहे आपल्या समाजामध्ये. मी आपल्या तमाम लोकांना विनंती करणार आहे, काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी वेगळी पार्टी नाहीये. बऱ्याच लोकांना माहित नाही की भाजपा निकम्मी है और काँग्रेस उसकी मम्मी है. अरे बाबा दोघं एकच आहे, तू माझी पाठ खाजव, मी तुझी पाठ खाजवतो. आणि यांच्या नादी आमचे माकडं, बुडना झेंडा खांद्यावर झेंडा, आगे बडू. अरे बाबा पहिले झोपताना बघ तुझा नेता तुझ्याच पक्षात आहे का? नाही गेलं ते सकाळी गेलं वसंत चव्हाण बीजेपी, काय करणार तुम्ही? घेतं का कोणी खात्री? कोणत्याही चमचा नाही. आता चमचा शब्द वापरावा की नाही, बाबासाहेब तर त्याच्यापेक्षा डेंजर शब्द वापरले. काँग्रेसचं काम करणाऱ्या लोकांना पंजाबच्या जालंधरमध्ये बाबासाहेबांनी भाषण करताना म्हटले, काँग्रेस के आकाओं के तलवे चाटने वाले कुत्तो. काय शब्द आहे बाबासाहेबांचा?
अरे तुम्ही आम्ही काही बाबासाहेबापेक्षा जास्त हुशार आहे का हो? बाबासाहेब आंबेडकरांनी एक पाचशे पानाचं पुस्तक लिहिलंय. पुस्तकाचं नाव आहे What Gandhi and Congress have done to the Untouchables. Gandhi आणि या काँग्रेसनं अस्पृश्यांसाठी काय केलं? त्या पुस्तकात बाबासाहेब आमच्या समाजाला सांगतात, माझ्या जीवनपणी तर सोडा, मी मेल्यानंतर सुद्धा चार आण्याचे सदस्य बनू नका. हा आदेश बाबासाहेबांचा आपल्याला पटतो की नाही पटतो? माझं भाषण सोडा, बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश. आणि बाबासाहेबाच्या आदेशाला तुडवून काही गाबुळे स्वतःला एवढे शहाणे मानतात, ते म्हणतात नाही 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 ते बाबासाहेब बोलले असते, ते तेव्हाची काँग्रेस वेगळी होती, आता जरा नवीन काँग्रेस आली. काय म्हणतात? ते तेव्हाच जरा वेगळं आहे. आणि दुसऱ्या बाजूला म्हणणार युगपुरुष बाबासाहेब. काय बोलते दुसऱ्या बाजूला? युगपुरुष. मग युगपुरुषाला कळत नाही पन्नास वर्षानंतर काय होईल, शंभर वर्षानंतर काय होईल. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांना या देशाच्या शेकडो वर्षाचा इतिहास त्यांनी बदलला, ज्या बाबासाहेबांना सर्व समजत होतं म्हणूनच तर त्यांनी सांगितलं ना की सावध राहा, स्वतःचा पार्टी बनवा, स्वतःचा पक्ष बनवा, स्वतःचे माणसं निवडा. बाबासाहेब स्वतः खासदारकीच्या निवडणूक लढले की नाही लढले? किती लोकांना माहिती आहे आमच्या बाबासाहेब आंबेडकर मुंबईमध्ये खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले. या काँग्रेसच्या बदमाश लोकांनी नारायणराव कजरोलकर, जो बाबासाहेबांचा चपराशी पीए, त्याला बाबासाहेबांच्या विरोधात उभं केलं, बाबासाहेबाला पाडलं. किती लोकांना माहिती आहे आमच्या? याच काँग्रेसच्या लोकांनी भाऊराव बोरकर, बाबासाहेबांच्या जातीतला माणूस, बाबासाहेबांच्या विरोधात भंडाऱ्यात उभं केलं आणि आठ हजाराच्या फरकानं बाबासाहेबाला पाडलं. अरे काय यातना झाल्या असतील त्या बाबासाहेबांना. आणि आज त्या काँग्रेसच्या अवलादी आमच्या लोकांच्या पुढे आव आणतात की आम्ही संविधान वाचवतो. काय म्हणतात? तुम्ही संविधान वाचवणार? अरे तुम्ही या देशाच्या संविधानाची बर्बादी केली आहे. या काँग्रेसनं त्या देशामध्ये प्रायव्हेटायझेशन आणलं. प्रायव्हेटायझेशन कळतं आपल्या लोकांना? हे जे खाजगीकरण आहे ज्याच्यानं आपल्या सगळ्यांच्या नोकऱ्या संपल्या. काँग्रेसच्या बदमाशांना विचारा की अरे आमच्या नोकऱ्या संपवल्या राजीव गांधी आणि मनमोहन सिंगच्या काँग्रेसच्या पी व्ही नरसिंहरावच्या सरकारनं आमच्या नोकऱ्या संपवल्या आणि तुम्ही आमच्या लोकांना बोलता नोकऱ्या संपवणारी काँग्रेस आणि त्याला मदत करणारी भारतीय जनता पार्टी. आता बीजेपीवर मला चीड आम्हाला भरपूर आहे ना. ते बीजेपी वाले काय बोलतात माहितीये का? बहुत हो गई महंगाई की मार, आपकी बार. अरे बाबा तुम्ही नका प्रचार करू, आपकी बार अंतिम संस्कार. भारतीय जनता पार्टीचा या भाजपाची तिरडी कुणा कुणाला उठवायची? पहिले हातवरी करा, भाजपा संपवायची की नाही? ए बाबा दाखवा यांना. भारतीय जनता पार्टी म्हणून शिट्टीचं बटन दाबणं म्हणजे भाजपाच्या रानबोक्यांचा गळा दाबणं. कुणा कुणाला डबा लावायचा आहे? भारतीय जनता पार्टी हे बाबा वसंत चव्हाण बुजगाव नाही. मी काय बोलायलो जरा समजून घ्या. ते काय नेता आहे का तो? नेता आहे का? कोण आहे तो? अठरा नकन खेटर राख कोण आहे? नेता आहे तो? भारतीय जनता पार्टीला पाडण्याची ताकद फक्त वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे, दुसरं कोण नाही पाडू शकत.
हा एक वेळ काँग्रेसचा बाबा अशोक चव्हाण अशोक चव्हाण असता तर आम्ही केला असता विचार की नाही बाबा मोठा नेता आहे, मुख्यमंत्री राहिलाय, त्याचा बाप मुख्यमंत्री राहिलाय, दोघं दोघं खानदानी मुख्यमंत्री आहेत, आले बाबा ताकदवर नेते मैदानात आले तर समजू आम्ही. मला भेटलेल्या माहितीनुसार हे सगळे डमी कॅन्डिडेट आहेत, हे बुचगावले आहेत. इथं काँग्रेसचे उमेदवार नाही, इथं काँग्रेसचा उमेदवार नसून अशोक चव्हाणच दिलेला काँग्रेसचा उमेदवार आहे. म्हणून मला ज्यांना ज्यांना भाजपाची भीती आहे त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, फक्त आपणच भाजपाला हरवू शकतो, कारण आपण सगळे फाटके आहेत. आपण कसे आहेत? सगळे पैशावाले. जनतोंड उघडलं की बीजेपीचे लोक त्याची फाईल उघडतात. मग तुम्हाला वाटेल की अशोक चव्हाण विकास करायला, अरे विकास नाही रे बाबा. बऱ्याच लोकांना नांदेडच्या माहिती आहे, मराठीत एक म्हण आहे, बायकोचा भाऊ आणि कुठं कुठं ठेवू. कोणती म्हण आहे? बायकोचा भाऊ कुठं कुठं ठेवू आणि बायकोची बहीण, त्या बायकोच्या बहिणीसाठी अशोक चव्हाण अटकलं, माहिती का नाही तुम्हाला? आदर्शचा फ्लॅट काय तुम्हाला दिलाय का भीमलाटच्या लोकांना? कुणासाठी? सालीसाठी. सालीला फ्लॅट द्यायचा होता, सालीला फ्लॅट दिला आदर्श कार्ड मध्ये. त्यामुळे तुमच्या आमच्या उद्धारासाठी अशोकराव गेलेला नाही, हा अजित पवार गेलेला नाही. चोरच झाले सगळेच्या सगळे, एक से एक चोर. स्वतःच्या चोरलेले पैसे स्वतःच्या प्रॉपर्ट्या ढापण्यासाठी, स्वतःच्या प्रॉपर्ट्या. आता ह्यांचं बोलू नये आपण. आता ह्यांची पोरगी पण मैदानात आहे. आता मी बघितली बाबा, आमची ताई शंभर एक किलोची आहे, आहे की नाही आहे? तुम्हाला बरं जमतं रे बाबा. शंकररावचं पोरग जमतं, अशोकरावची पोरगी जमते, यांच्या सगळ्यांचे खानदान जमते. गांधीचं, गोळवलकरचं, आगरकरचं, या नेहरूचं, पवारचं, सगळ्याचे खानदान जमते, ठाकरेचं जमतं. तुम्हाला आंबेडकरचंच खानदान एवढं कसं काय बोचतं रे बाबा? तुम्हाला कसं काय बोचतं? कोण आहे ठाकरे परिवार, कोण आहे गांधी परिवार, कोण आहे पवार परिवार? हा चव्हाणाचा परिवार, तो अमित शहाचा परिवार. मला एक नेता या देशात दाखवा, एक पार्टी या देशात दाखवा. अरे सगळ्या नेते पार्टी आपापले मुलं, आपल्या सुनबाई, आपले नातू यांनाच नेतं करण्यात काम करतायत की नाही? सगळ्या पार्ट्या आपापल्या मुलाबाळांना, आपल्या बायका पोरांना, आपल्या नाता सुनांना राजकारणात उभं करण्यासाठी काम करतायत. त्यांना काय घेणं देणं आहे आपलं? अरे आपलं घेणं देणं फक्त एकाच महापुरुषाला होतं, बाबासाहेब आंबेडकरांना. दुसऱ्याला आपलं कोणाचं काही घेणं देणं नाही. म्हणून ज्यांच्यापर्यंत माझा आवाज जातोय त्या तमाम लोकांना माझं सांगणं आहे, आमचा शायर भीमराव अल्लीपुरी म्हणतो की खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर. ते गेले खुर्चीसाठी गेले ना, हे पैशासाठीच गेले ना. म्हणजे बाबासाहेबांना काय उपकार केले त्याचं काय आम्हाला घेणं देणं नाही. आता जो हजार दोन हजार पाच हजार रुपये देईल त्याचा झेंडा घेता. शायर भीमराव अल्लीपुरी म्हणतो की खुर्ची के लिए जालिमों से सौदागिरी न कर और महापुरुषों के कातिलों को बाइज्जत बरी न कर. औलादे खोई है तेरे लिए भीम ने, तू अपनी औलादों के लिए भड़वेगिरी न कर.
काय बाबासाहेबाच्या काय बाबासाहेबाच्या कुटुंबानं ठेका घेतलाय का आपल्यासाठी मरायचा? का बाबासाहेबाचाच खानदान मेलं पाहिजे? त्यांची चार मुलं जातात, त्यांची पत्नी जाते. आज बाळासाहेब आंबेडकर मैदानात आहेत, तरी सुद्धा काही कपाळ करंटे म्हणतील जाऊ दे ते बाबासाहेबाच्या नातूचं. अरे त्यांच्या कुटुंबानं काही ठेका घेतलाय आपल्यासाठी बेमोत मरायचा, आपल्यासाठी कुर्बानी द्यायचा? काय एवढ्या सगळ्या पिढ्यान पिढ्या त्यांचं कुटुंब आपल्यासाठी कुर्बान झालं, याची काय आपल्या लोकांना काही कदर आहे की नाही? आजही काही लोक आम्हाला विचारतात बाळासाहेब आंबेडकरांनी काय केलं. त्या लोकांना मला विचारायचंय, प्रताप पाटील आणि वसंत चव्हाण काय केलं रे तुझ्यासाठी? काय केलंय? मग कशासाठी त्यांना मतं द्यायची आहेत? जे आम्हाला विचारतात बाळासाहेब आंबेडकरांनी काय केलं, त्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या फुले शाहूंच्या विचाराच्या उपकारातून आपण उभी झालेली माणसं आहेत, त्यांच्या संघर्षातून आम्ही उभी झालेली माणसं आहेत. आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये इकडं तिकडं बघायचं नाही, बाळासाहेब आंबेडकरांची ताकद वाढवण्यासाठी शिट्टीचं बटन दाबायचं.
वंचित बहुजन आघाडीचं
मी जे बोलत आहे मी जे बोलत आहे ते तुम्हाला मान्य असेल तर फक्त जागेवर हात वरी करून मला सहमती दाखवा. यांना सगळ्यांचे दाखवा. बाबा दोन्ही हात वरी करा, दोन्ही हात. रामदेव बाबाला बोलवायचं? ए भाई थांब जरा, रामदेव बाबाला बोलवायचं का? हा, वरी हात घ्या, खाली टांग घ्या, सास अंदर लोन बहू को बाहेर छोडो. जोरात घोषणा द्यायची, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, बेईमानों का राज. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. अरे वोट हमारा राज तुम्हारा, अरे वोट हमारा राज तुम्हारा. अरे तख्त बदल दो, ताज बदल दो. हे राज्य बदलायची ताकद आपल्या हातात आहे. भाषण करणारे ले बाबा, आपल्याकडे पुढे भाषण मंत्रीचे पाच वर्ष भाषण करतील कोणाच्या विरोधात? काँग्रेसच्या विरोधात, बीजेपीच्या विरोधात. आणि निवडणूक आली की त्यांच्याच मंडपमध्ये दिसतात. दिसतात की नाही दिसतात? तर गल्ली बोळातलं छोटं उदाहरण देतो थांबतो बाबा, खूप झालंय महाराष्ट्रातले भाषण करणारे रती महारथी सगळे आता शरद पवारच्या मागं गोंडा घोळतात, घोळतात की नाही घोळतात? त्यामुळे सगळ्यांना माझं शेवटचं सांगणं आहे, सकाळ सकाळी, उद्या सकाळी, दुपारी, रात्री कधीतरी तुमच्या गल्लीत दोन कुत्र्यांचे भांडणं लागले तर कधी ते भांडणं बघा. दोन कुत्र्यांचे भांडणं यासाठी बघा की कधी कधी दोन कुत्र्यांचे भांडणं लागल्यास एक कुत्रं ढुंगणात शिपूट घालून भुकताना बघितलंय, बघितलंय की नाही? बघा, एकमेकांचे आता म्हणजे असे दात काढून एकमेकाला आता कापतील खातील असं वाटतं, पण जसं ढुंगणात शिपूट कुत्र्यानं घातलं रे घातलं, पुढचं कुत्रं त्याला चावत नाही. चावतं का?
कारण हे ढुंगणात शेपूट घालून भुकणारं कुत्रं पुढच्या कुत्र्याला सांगत असतं, ए बाबा मला काही भांडण करायचं नाही, मी उगाच टाइमपास म्हणून भुकतोय. काय म्हणून भुकतोय? टाइमपास. असे ढुंगणात शेपट घालून भुकणाऱ्या लय अवलादी आहेत. हातभर भाषण करतील फुले शाहू आंबेडकर आणि बटन दाबताना पंजाच्या छक्क्याचं बटन दाबतील. तर त्या पंजा छक्क्याच्या आणि कमळाच्या नादी लागलेल्या लोकांना माझं सांगणं आहे, ह्या पंजा छक्काच्या आणि कमळाच्या नादी लागू नका. या भारतीय जनता पार्टीचा तर एक उदाहरण देऊन मी सांगतो. आता एवढे बदमाश आहेत. पहिलं तर भाजपचा माणूस आला तर मी तर म्हणतो आपल्या लोकांनी त्याला त्याचं स्वागत कसं केलं पाहिजे. भाजपच्या लोकांनी आपल्याला पहिलं वचन दिलं, बहुत हो गई महंगाई की मार, असं वचन दिलं. आणि इथं बसलेल्या महिला आहेत, मला माहिती आहे, गॅस सिलेंडर भरताना चार शिव्या देता की नाही मोदीला? सिलेंडर भरतानाच, सिलेंडर भरणं झालं रे बाबा. कारण मोदीचे लोक एवढे बदमाश आहेत, त्यांनी एक योजना आणली होती, उज्ज्वला गॅस योजना. कोणती उज्ज्वला आहे का नाही? उज्ज्वला गॅस योजना. बीजेपीचे लोक सांगतात उज्ज्वला गॅस योजना मोफत मोफत मोफत. उज्ज्वला उज्ज्वला गॅस योजना मोफत म्हणतात की नाही? आणि जर मोफत असेल तर आपल्याकडून हजार हजार रुपये घेतले जातात की नाही? भारतीय जनता पार्टीची लोक खोटारडी आहेत. आता त्यांनी नवीन योजना आणलेली आहे मोदीच्या गॅरंटीची. मी तुम्हाला सगळ्यांना शेवटची विनंती करून थांबतो. तुमच्यातल्या कुणाकुणाकडे आधार कार्ड आहे? हातवरी करा आधार. अरे बापरे, सगळ्यांना आधाराची गरज आहे. आधार आधार. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं माझी तुम्हाला विनंती आहे की आधार कार्ड चुलीत घाला. आपल्याला आधार कार्डची गरज नाही. आपल्याला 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 गरज आहे उधार कार्डची. कोणत्या कार्डची? हा, तुम्हाला उधार कार्ड पाहिजे का? त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात क्रेडिट कार्ड. काय म्हणतात त्याला? Credit card. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या सरकारला आणि या व्यवस्थेला आमचं सांगणं आहे, ते आधार कार्ड चुलीत घाला आणि तुमच्यात हिंमत असेल तर एक एक लाखाचं क्रेडिट कार्ड या देशातल्या लोकांना द्या. अरे मोदी आणि बीजेपीच्या चमच्यांना आमची एक लाखाची गॅरंटी घ्या ना. किती लाखाची? ते मोदी म्हणतोय मेरी गॅरंटी. अरे बाबा, तुझी काहीच गॅरंटी नाही. त्या मोदीच्या कोणत्या गॅरंटीच्या नादी लागू नका. वंचित बहुजन आघाडी ज्यांच्या ज्यांच्याकडे पिवळं राशन कार्ड आहे, नारंगी राशन कार्ड आहे, ज्याला आपण एपीएल आणि बीपीएल म्हणतो, या एपीएल बीपीएल वाल्या प्रत्येक माणसाला कमीत कमी पाच लाखाचं कर्ज बिना गॅरंटी वॉरंटी मिळालं पाहिजे. ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. हे सगळं घेऊन आपण हे सगळं घेऊन आपण वंचितांचं, बहुजनांचं आपलं स्वतःचं राज्य निर्माण करू. बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. मी जाता जाता एक शेवटचा मुद्दा मांडतो आणि थांबतो. बांधवांनो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आजही जात आणि धर्माचे रानबोके पिसाटल्यासारखं महाराष्ट्रात फिरत आहेत. त्या सगळ्यांना माझं शेवटचं सांगणं आहे की लगाम लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा, जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा, लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा. जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा. घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा, तू कोशिश तो कर यार, एक दिन वो लाल किले पर भी लगेगा. आता ज्यांना ज्यांना फुले शाहू आंबेडकरांचा झेंडा संसदेवर फडकवायचा त्यांनी माझ्या पाठीमागे घोषणा द्या, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, वंचित बहुजन आघाडीचा. आपण सर्वजण सव्वीस तारखेला खटाखट खटाखट शिट्टीच्या पुढचे बटन दाबा. काँग्रेस बीजेपीचे सगळे बदमाश पटापट पटापट मरतील, एवढं आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय भीम.